सरनाईक हे अतिवृष्टीग्रस्तांसोबत Diwali साजरी करणार आहेत. पालकत्व घेतलेल्या Dharashiv जिल्ह्यामध्ये यावेळेला ते सहकुटुंब Diwali साजरी करण्यासाठी जातील. Dharashiv मध्ये पूर परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली होती. सर्वाधिक फटका आपण बघितलाय Dharashiv ला बसलेला होता. त्यामुळे फराळासोबतच शेतीचं साहित्य आणि मुलांना शैक्षणिक साहित्य सुद्धा या Diwali च्या निमित्तानं दिलं जाणार आहे.
Dharashiv जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना अनेक शेतकऱ्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या आणि अतिशय दारुण अवस्था त्या शेतकऱ्यांची होती. पालकमंत्री या नात्यानं वैयक्तिक स्वरूपात काहीतरी मदत प्रत्येक शेतकऱ्याला मिळावी यासाठी मी माझ्या सहकुटुंब, मुलांसह, नातवंडांसह, सुनांसह आज Dharashiv जिल्ह्याच्या दौऱ्यावर निघालेलो आहे. त्यामुळे आज ही Diwali जी आहे मी माझ्या कुटुंबियासमोर Dharashiv जिल्ह्यातील सर्व पूरग्रस्त शेतकऱ्यांबरोबर साजरी करणार आहे. त्यांना जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्याचं वाटप आम्ही करणार आहोत.
आणि यानंतर आतापर्यंतच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात City 60.